प्रत्येक बैठकीला मी गेलोच पाहिजे मला असं वाटतं, असं काही समजण्याचं कारण नाही. माननीय उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा नाशिकचा दौरा आहे आणि त्यामुळे एक आढावा बैठक त्यांनी त्या ठिकाणी बोलवलेली आहे, त्याचं आमंत्रण मलाही आहे. पण उद्या आमची मोठी बैठक या ठिकाणी भारतीय जनता पक्षाची इथे आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय येत आहेत, त्यामुळे मला जाणं शक्य नाही. आणि मला असं वाटतं की परवाही माननीय मुख्यमंत्री महोदयांनी बैठक घेतली, त्या बैठकीला मी नव्हतो. नाशिकच्या संदर्भामध्ये बैठक घेतली त्यासुद्धा मी गेलेलो नव्हतो. आज शिंदेसाहेब घेत आहेत, अजितदादांनी कुंभमेळ्याच्या संदर्भात माहिती घेतली. मला वाटतं हा अतिशय मोठा आपला धार्मिक कार्यक्रम आहे आणि यावर्षी गेल्यापेक्षा म्हणजे 12 वर्षापूर्वी जेवढी गर्दी होती त्यापेक्षा दुप्पट गर्दी ही नाशिकला यावेळेला कुंभमेळ्यात होणार आहे आणि म्हणून ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आता शिंदेसाहेब नाशिकला जाते तर त्यांनी कुंभमेळ्याच्या संदर्भामध्ये जर आढावा बैठक घेतली तर यात गैर काय, चुकीचं काही नाही. फक्त मला जर वेळ असेल तर मी नक्की गेलो असतो, परंतु मला अजून त्या ठिकाणी आज उद्या CM साहेब आमच्याकडे येत आहेत, त्यामुळे कार्यक्रमाची थोडी गर्दी आहे, त्यामुळे मी जाऊ शकलो नाही एवढंच.
पण मागच्या वेळेला
भाऊ, आजच्या बैठकीचं तुम्हाला निमंत्रण नव्हतं असं सांगितलं जात आहे.
काय काय
आजच्या बैठकीचं तुम्हाला निमंत्रण नव्हतं, कारण तुम्ही ज्या बैठक घेतल्या होत्या त्या बैठकीला दादा भुसे पण नव्हते. आजच्या बैठकीला तुम्ही नाही, त्याच्यामुळे.
मला वाटतं हा सगळी आमची सामूहिक जबाबदारी आहे. प्रत्येकाने बैठक घेतली की प्रत्येकाच्या बैठकीला सगळ्यांनी जावं. आता दादा भुसेंनीसुद्धा 15-20 दिवसापूर्वी बैठक घेतलेली होती कुंभमेळ्याची, सविस्तर बैठक घेतली होती, मोठी बैठक घेतली होती, त्यावेळी पण मी नव्हतो, मी आमंत्रित नव्हतो, म्हणून का मी म्हणायचं का का बोलवलं नाही म्हणून. मला वाटतं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. ज्याला जसं शक्य आहे तशी त्यांनी बैठकी घ्याव्यात, कामही करावं, अधिकाऱ्यांकडून माहिती जाणून घ्यावी, ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. कारण कुंभमेळा हा खूप यावेळेला मोठा होणार आहे, गेल्या वेळीपेक्षा दुप्पट फुटफॉल त्या ठिकाणी राहणार आहे आणि म्हणून आम्ही अधिक गांभीर्याने सगळा विषय घेतलेला आहे. आणि म्हणून सरकार म्हणून कोणी आता उद्या दुसरे कोणी मंत्री जाऊन विचारतील काय अडचण काय, उद्या बावनकुळे साहेब येतील कुंभमेळ्याच्या संदर्भात मला माहिती द्या, बैठक लावली तर त्यात गैर काय, चुकीचं काहीच नाही आहे. आणि प्रत्येक बैठकीला मी गेलोच पाहिजे मला असं वाटतं, असं काही समजण्याचं कारण नाही.
पण यावरून भाऊ नाशिकमध्ये कोल्ड वॉर सुरू आहे असं सांगितलं जाते.
नाही गेलं तरी बैठकीला निमंत्रण नाही आपल्याला असं म्हटलं जातं, निमंत्रण मिळालं नाही आपल्याला.
नाही, आजचं निमंत्रण शिंदेसाहेब जी बैठक घेत आहेत त्याचं मला त्या ठिकाणी मिळालेलं आहे. मला वाटतं माझ्या यांनीच मला सांगितलं, म्हणजे मलाही माहीत नाही, पण आज सकाळी त्यांनी मला सांगितलं की बाबा आपल्यालाही त्या ठिकाणी बोलवलेलं आहे. पण आज उद्या CM साहेब माझ्याकडे येत असल्यामुळे मी त्या ठिकाणी जाऊ शकत नाही, कारण जायला 5 तास यायला 5 तास लागतात, पूर्ण दिवस त्याच्यामध्ये जातो. पण निश्चित शिंदे साहेबांकडून काय सूचना असतील त्या मी जाणून घेईल. त्या संदर्भात आम्हाला अतिशय सुंदर, अतिशय स्वच्छ, अतिशय सुरक्षित असा कुंभमेळा करायचा आहे. त्यामुळे कृपया करून याच्यामध्ये काही राजकारण आणण्याची गरज नाही, आपण काहीतरी त्यातून वेगळा अर्थ काढू नका, अशी माझी आपल्याला विनंती आहे.
हो, पण पालकमंत्री पदावर नाराजी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी नाशिकमध्ये भाजप आणि शिंदे गटामध्ये काही कोल्ड वॉर सुरू आहे असं सांगितलं.
अजिबात नाही, कुठेही नाराजी नाही आणि कुठे आमच्याकडे पालकमंत्री पदावरून तुम्ही मला बघतात, माझी कुठे काही प्रतिक्रिया दिली का? आमच्या कार्यकर्त्यांना मी सांगितलं कुठेही कोणी बोलायचं नाही, आमदारांनाही सूचना दिलेल्या आहेत, कोणीही मागणी करायची नाही, कुठेही रस्ता रोखून टायर जाळो हा कार्यक्रम आमचा नाहीच आहे. आमचं सरकार आमचं आहे, तिघांमध्ये एक वाक्यता आहे, एकमत आहे. आणि मला असं वाटतं की दोन जिल्ह्यांमध्ये थोडासा वाद आहे, रायगड आणि नाशिकमध्ये. मला वाटतं तिन्ही आमचे नेते बसून या संदर्भामध्ये लवकर निर्णय करतील.
हो, दुसरीकडे मुख्यमंत्र्यांचा वॉररूम जो आहे, मुख्यमंत्र्यांच्या वॉररूमच्या बाजूला एकनाथ शिंदेंनी कोऑर्डिनेशन रूम सुरू केलं आहे. मंत्रालयात शिंदेकडून कोऑर्डिनेशन रूम स्थापन केला झाल्यामुळे आता महत्त्वाच्या प्रकल्पांवर त्यांची नजर असणार आहे. फडणवीसांनी जी बैठक घेतली त्या बैठकीला सुद्धा एकनाथ शिंदे गैरहजर होते.
मी आपल्याला तेच सांगतो की आमची ही सगळी सामूहिक जबाबदारी आहे. असं यात असं काही नाही की बा त्यांनी आढावा घ्यायचा नाही आणि आम्ही आढावा घ्यायचा किंवा आम्ही घेऊ नये त्यांनी घेऊ, असा कुठलाही प्रश्न नाही. शेवटी मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख असतात, उपमुख्यमंत्री त्यांचाही मानसन्मान तेवढाच आहे. मला वाटतं त्यांनी जर वॉररूम केली आणि त्यात जर आढावा घेतला कामाचा तर अधिक गती कामांना येईल ना, अधिक गतीने आम्हाला काम करायचं आहे, त्यात वाईट काय? त्यामुळे काहीतरी बा दोघांमध्ये मतमतांतर आहे आणि वाद चाललेले आहेत, तिन्ही पक्षांमध्ये युतीमध्ये मिठाचा खडा पडला आहे असं समजण्याचं अजिबात कारण नाही.
असं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.